बघा, एकशे साठ चेंडू पाचशे चाळीस रुपयास विकल्यामुळे वीस चेंडूच्या खरेदी किमती इतका नफा झाला, तर प्रत्येक चेंडूची खरेदी किंमत किती सर? लेकरांनो, या एकशे साठ चेंडूमध्ये हे वीस चेंडू मिळवा, म्हणजे एकशे साठ चेंडू, त्यामध्ये हे वीस चेंडू मिळवा, ही बेरीज एकशे ऐंशी चेंडू. आता करायचं का, इथं जी विक्री किंमत दर्शवली पाचशे चाळीस, या पाचशे चाळीसला एकशे ऐंशी न भागायचं लेकरांनो. इथं शून्याला शून्य गायब आणि हा भाग तीन न जातो, म्हणजे प्रत्येक चेंडूची खरेदी किंमत किती? तीन रुपये ही खरेदी किंमत मिळाली. आता या गणिताला टॅली करायचा असेल, गणिताचा पडताळा घ्यायचा असेल तर एकशे साठ चेंडू आहेत. एकशे साठ चेंडूची खरेदी किंमत किती? एका चेंडूची खरेदी किंमत तीन रुपये आहे, म्हणून एकशे साठ गुणिला तीन अर्थात सोळ त्रि अठ्ठेचाळीस आणि त्यावर शून्य, चारशे ऐंशी रुपये ही एकशे साठ चेंडूची खरेदी किंमत. मात्र हे एकशे साठ चेंडू विकल्यानंतर वीस चेंडूच्या खरेदी किमती इतका नफा झाला. म्हणजे किती नफा झाला हो? एका चेंडूची खरेदी किंमत तीन, वीस चेंडूची खरेदी किंमत किती? साठ. लक्ष द्या, हा नफा या खरेदी किमतीत ऍड करा, हा आहे नफा. ही बेरीज चारशे ऐंशी आणि साठ, शून्य आठ सहा चौदाशे चार, हातचा आला एक, चार आणि एक पाच, पाचशे चाळीस म्हणजे प्रश्नात दर्शवल्या विक्री किमती एवढी येते. प्रश्नामध्ये प्रत्येक चेंडूची खरेदी किंमत किती असा प्रश्न केला होता. प्रत्येक चेंडूची खरेदी किंमत तीन रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता Simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.